नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला की एक ना अनेक प्रॉब्लेम्स यायला ही सुरुवात होतेच. पावसाळ्यात शरीराचं इम्युन सिस्टीम आपलं कमजोर होतं, हवामानात बदल होतो, दमटपणा वाढतो आणि व्हायरल सुद्धा फास्ट पसरतात. सर्दी, खोकला, अंगदुखी, थकवा, पचन बिघडणं आणि मग लगेच त्यावर गोळ्या घेणं सुरू होतं. पण खरं सांगू का, आपल्या घरात म्हणजेच स्वयंपाकघरात अशा काही जादुई गोष्टी आहेत ज्या बाहेरच्या टॅबलेट्सपेक्षा जास्त कामाच्या असतात आणि त्यासुद्धा नैसर्गिक, विदाऊट कोणताही साईड इफेक्ट. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे असे भन्नाट ड्रिंक्स जे पावसाळ्यात तुमची इम्युनिटी वाढवतात, एनर्जी देतात आणि शरीर आतून मजबूत करतात. आणि हो, हे सगळं केमिकल फ्री, अगदी आपलं घरगुती फंडा. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1 म्हणजे आपल्याला पावसात भिजल्यावर लगेच शिंका, घशाला खवखव असं काही ना काही सुरू होतं. तर यावर बेस्ट उपाय म्हणजे आलं आणि तुळशीचा काढा. हा काढा म्हणजे आपल्या आजीचा पारंपरिक पण अजूनही 100% इफेक्टिव्ह उपाय तुम्हाला पावसाळ्यात खूप फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये वापरलेलं आलं हे आपल्या शरीरातला दाह कमी करतो, पचन सुधारतो आणि सर्दी खोकला लवकर बरा करायला सुद्धा यामुळे मदत होते. दुसरीकडे तुळस ही एक नैसर्गिक अँटीबायोटिक आहे, ती आपली फुफ्फुसं साफ ठेवते, इम्युनिटी वाढवते आणि सततचा आपला मानसिक तणाव कमी व्हायला यामुळे मदत होते. या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे थेट एनर्जी आणि प्रोटेक्शनचं नॅचरल बूस्टर आहे असं तुम्ही समजा. तर हा काढा तयार करायचा कसा? 1 कप पाण्यात थोडं आलं किसून टाका, त्यात 5 ते 6 तुळशीची पानं, 1 लवंग आणि अर्धा चमचा ओवा म्हणजेच अजवाईन टाकून ते पाणी चांगलं उकळा. 7 ते 8 मिनिटं उकळून झालं की हे गाळून घेतल्यावर त्यात थोडा तुम्ही गूळ टाका. रोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा काढा घेतला तर घशातली खवखव, थकवा, कोरडा खोकला आणि तुमच्या अंगातली थंडी ही कमी व्हायला मदत होईल. तुम्ही जर या काढ्यात 1 ते 2 पानं गवती चहा म्हणजेच लेमन ग्रास टाकली तर त्याचा सुगंधही खूप अप्रतिम येतो आणि तुमचं शरीर डिटॉक्स सुद्धा होतं. तुमच्या घशाला जर त्रास होत असेल तर यामध्ये थोडीशी दालचिनीची पावडर टाकली तर त्याच्या अँटीबॅक्टेरियल परिणाम हा अधिक वाढतो. पण गर्भवती महिलांनी तुळस फार मोठ्या प्रमाणात घेऊ नये, कारण ती हार्मोनल बदलांवर प्रभाव करू शकते. म्हणून हे घेताना कधीही डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि ॲसिडिटी असणाऱ्यांनी आलं जास्त प्रमाणात न वापरता गवती चहा किंवा ओव्यावर जास्त भर द्या. दुसरा म्हणजे हळद लिंबू वॉटर. हा काढा नाही आहे, पण रोज सकाळी प्यायचं एक छोटं ग्लासभर आयुर्वेदिक टॉनिक समजून हे घ्यायला तुम्ही सुरुवात करा. यासाठी फक्त गरज आहे 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळायचा आहे, त्यात अर्धा चमचा हळद घालायची आणि थोडंसं मध किंवा खजुराचा गूळ घालायचा आहे. हे एकत्र मिसळून सकाळी रिकाम्या पोटी प्या. यामुळे तुमच्या शरीरातून हळूहळू टॉक्सिन्स बाहेर पडतात, लिव्हर आणि पचन संस्थेवर फारसा ताण येत नाही आणि त्वचेवर एक नैसर्गिक तेज सुद्धा जाणवायला सुरुवात होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की हळद ही शतकानुशतकं आयुर्वेदात वापरली जाते. तिचे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी अशी बहुपयोगी कामं आहेत. आणि महत्त्वाचं, म्हणजे पावसात आपलं शरीर सतत गार पडतं. जंतू संसर्ग, सूज आणि फुफ्फुसांवरचा ताण कमी करण्यात हळद ही खूप प्रभावी ठरते. लिंबू यात भर घालतो कारण त्यात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, जे आपली इम्युनिटी वाढवतं, चयापचय सुधारतं आणि आपल्याला थकवा कमी येतो. एक गोष्ट लक्षात घ्या, ते म्हणजे मध घालताना पाण्याचं तापमान गरम नको, कोमटच पाणी घ्या, कारण गरम पाण्यात मधाचे पोषक घटक हे नष्ट होतात आणि कधी-कधी ते शरीराला उलट त्रास देऊ शकतात. जर मध नसेल तर खजुराचा गूळ म्हणजेच डेट्स जॅगरी हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये नॅचरली गोडसरपणा असतो आणि याचा पचनावर सुद्धा चांगल्या प्रकारे परिणाम दिसतो. नेक्स्ट म्हणजे तुमच्या शरीराचं तापमान संतुलित राहावं आणि हायड्रेशनसाठी सुद्धा योग्य ड्रिंक म्हणजे दालचिनी. हे एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्सने भरलेला मसाला आहे, जे आपलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, सर्दीवर नियंत्रण ठेवतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम शांत करतं. दुसरीकडे आलं जिंजर हे एक अँटी इन्फ्लेमेटरी असून त्यात पचन सुधारतं, घशातील खवखव कमी करण्यात आणि डिटॉक्सिफिकेशनमध्ये अतिशय उपयुक्त आहे. दालचिनी आणि आलं, आता हे दोन्ही जिन्नस आपल्या स्वयंपाकघरात असतातच, तर याचं ड्रिंक कसं बनवायचं? 1 कप पाण्यात छोटा किसलेला आल्याचा तुकडा टाका, त्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर किंवा एक लहानसा दालचिनीचा तुकडा घाला. हे सगळं 5 ते 7 मिनिटं उकळून घ्या, गाळून घ्या आणि थोडं थंड झालं की आवडत नसेल तर 1 चमचा मध आणि 2 लिंबाचे थेंब टाकू शकता. हे पेय दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी प्या आणि फरक तुम्हाला लगेचच जाणवून येईल. आणखी एक खूप खास ड्रिंक आहे, यासाठी एका भांड्यात 2 कप पाणी गरम करा, त्यात अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा मेथ्या, थोडंसं बारीक केलेलं आलं, 3 ते 4 काळी मिरी, एक लवंग आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाका. त्यात थोडीशी हळद घाला आणि 2-3 पुदिन्याची पानं टाका. हे सगळं 8 ते 10 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्या, नंतर गाळून घ्या. चवीसाठी तुम्ही थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस घालू शकता. हा काढा रोज संध्याकाळी 1 कप घेतला की तुमच्या अंगातली थंडी, गळ्याची खवखव, थकवा आणि सुस्ती या सगळ्यावर जबरदस्त सोल्युशन मिळेल. यामध्ये असलेले धणे आणि मेथ्या आपलं पचन सुधारतात, मिरी आणि आलं शरीर गरम ठेवतात आणि पुदिना संपूर्ण श्वसन मार्गाला रिफ्रेश करतो. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी लिंबू कमी प्रमाणातच घालावं. हे पेय थोडं गार झाल्यावर त्यात थोडं भाजलेलं हिंग पावडर टाकलं तर त्याचा डायजेस्टिव्ह इफेक्ट दुप्पट होतो आणि गॅस अपचन झटक्यात गायब होतं. तर मंडळी, पावसाळ्यातले सगळे काढे आणि ड्रिंक्स एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, जे केमिकल शिवाय, साईड इफेक्ट शिवाय तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य पावसात सुद्धा जपतील. रोज एक वेळ ठरवून हे नॅचरल ड्रिंक्स प्या, मग बघा थंडी, खोकला, थकवा हे सगळे प्रॉब्लेम्स हे दूर पळतायत की नाही. तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि lokmat sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.